नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मक्याची भजी किंवा pakode. त्यासाठी मी इथे दोन मके घेतले आहेत. तर त्यातील एक मका असा थोड्या जाड किसणीने किसून घेते. मका किसताना खूप बारीक खोलाच्या किसणीने न किसता थोडा जाडसरच किसायचा आणि दुसरा मका सुरीने ह्याप्रमाणे करून घेते, म्हणजे यातील अर्धे दाणे तुटतील आणि अर्धे दाणे अख्खेच राहतील. ह्याप्रमाणे भजी खाताना असं मध्ये मध्ये मक्याचा अख्खा दाणा छान लागतो. तर आपल्याला दाणे किती प्रमाणात आवडतात त्याप्रमाणे ठेवायचं. मी दोन मक्यापैकी दीड मका किसून घेतलाय आणि अर्धा मका सुरीने दाणे काढून घेतलेत. जर तुम्हाला मक्याचे दाणे जास्त आवडत असतील तर एक मक्याचे दाणे आणि एक मका किसून असंही प्रमाण घेऊ शकता. यात घालूया अर्धा चमचा ओवा, हातावर चुरून घेतलेला आहे, थोडीशी हळद, दोन चिमूट हिंग, एक मोठा कांदा जरा जाडसरच चिरून घेतला आहे, बारीक तुकडे केलेल्या दोन हिरव्या मिरच्या, मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यात घालूया एक इंच किसलेलं आलं, थोडंसं मिक्स करून घेते. एक चमचा धणे पावडर, दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर ऐवजी तांदळाचं पीठ पण चालेल, एक वाटी बेसन, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून पाणी न घालताच हे मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर आणि बेसनचं प्रमाण फिक्स नाहीये, मक्यात किती ओलसरपणा आहे त्या अंदाजाने घालायचं. पाणी न घालता त्यात बसेल एवढं पीठ घालून दोन तीन मिनिटं फेटून घ्यायचं. हे बघा, असं इतपत सैल असावं. आपल्या आवडीप्रमाणे ह्यात जिरे, लसूण वगैरे घालू शकता. लगेचच ह्याची भजी बनवून घेऊया. भजी सोडायच्या आधी तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजची भजी गरम तेलात सोडायची. पहिला एक दीड मिनिटं चमचा न लावता तळून घ्यायची. त्यानंतर अशी हलकीशी कडक वाटू लागली की पलटी करायची. भजी तळताना गॅसची फ्लेम अगदी जास्त किंवा कमी नको, मध्यम आचेवर तळायची, म्हणजे भजी पटकन फुलून वर येतात. पावसाळा म्हटलं की भजी, pakode, वडापाव, मिसळ, अळूवडी असे चमचमीत पदार्थ आलेच. तर ह्या सर्व टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहेच. नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मक्याची भजी खूप जास्त अलटीपलटी न करता अशी छान खमंग तळली की काढून घ्यायची. सोडा न वापरता सुद्धा आतून मस्त अशी पोकळ आणि हलकी फुलकी झाली आहेत. एकदम खूप जास्त तेलकट होत नाहीत आणि चवीला तर मस्तच. जर तुम्ही चिमूटभर सोडा किंवा गरम तेल भजीच्या पिठात वापरलं तर भजी आणखीनच जास्त फुलतील. गरम गरम खायचे म्हणजे मस्त खुसखुशीत लागतात. तर अशी ही सोपी आणि टेस्टी मक्याची भजी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.